नुकतंच महिला भगिनींनी चिखली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संग्राम पाटील साहेबांना निवेदन दिलेले आहे. काय सांगणार जनतेला ताईसाहेब, दोन शब्द महिला भगिनींच्या वतीनं?
आज या भानखेड गावच्या महिला आहेत, त्यांच्या गावामध्ये प्रत्येक जे गावातील घर आहे त्या प्रत्येक घरामध्ये एकतरी पुरुष, एकतरी मुलगा हा व्यसनाधीन झालेला आपल्याला दिसून येतो आणि या व्यसनाधीनतेमुळे त्यांचं शोषण होत आहे, महिलांचे शोषण होत आहे. त्यामुळे त्या व्यक्तीमुळं बाकीच्या ज्या महिला असतील त्या आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देऊ शकत नाहीत आणि त्यांच्यावर कौटुंबिक अत्याचार होतो आहे आणि कुठल्याच गोष्टींकडे पुरुषाचं त्या घराकडे लक्ष नाही. त्यामुळे सगळं लक्ष हे महिलांना द्यावे लागत आहे. महिला कुठून पैसे कमवतील, त्यांना स्वतःचा कुटुंबाचा उदरनिर्वाह कुठून करतील आणि त्या पुरुषाला सुद्धा पुरुष त्यांच्या घरातले पैसे चोरून घेऊन दारू पितो. म्हणजे ही एक वेगळीच भानखेड गावामध्ये प्रत्येक गोष्ट अशी होत आहे की त्या ठिकाणी काय करावं आणि काय नाही ही महिलांना सुचत नाही. आणि त्यामुळं जो आपण महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 आणलेला आहे, हा कायदा तसं पाहिलं तर दारू बंद करण्यासाठी आहे किंवा त्या ठिकाणी कोणताही अवैध दारू विकली जात असेल किंवा दारू जर अतिप्रमाणात जर पित असेल त्या ठिकाणी तर त्यावर अंमलबजावणी करण्यासाठी हा कायदा लागू झालेला आहे. पण याची कुठेही अंमलबजावणी होताना दिसत नाही. आणि जो महाराष्ट्र पोलीस कायदा आहे 1951चा, या कायद्यानुसार पोलीस सुद्धा त्याच्यावरती खूप मोठी ऍक्शन घेऊ शकतात, त्याच्यावर अंमलबजावणी करू शकतात. पण आपण पाहतो की हे लोक जे असतात ते पोलिसांनाही कुठेही मानताना दिसत नाही आणि त्यांचं पोलिसांनी जर वर्चस्व जर दाखवलं, त्यांच्यात जर ऍक्शन घेतली तर खरंच हा दारूबंदी सारखा विषय लवकरच दारू ही बंद होईल. आणि जे आपलं महाराष्ट्र हे जे भानखेड गाव आहे हे इतर गाव म्हणजे इतर गावही भानखेड गावासारखी होऊ नयेत हीच मी शिवसेना संघटिका ॲडव्होकेट रुपाली चौधरी या नात्याने आणि एक महिला म्हणून सुद्धा मला या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी ह्या महिला सक्षम झालेल्या आहेत आणि त्यांनाही वाटत आहे की कुठेतरी आमच्या भानखेड गावची दारू जर बंद झाली तर आमचा संसार हा एकदम चांगल्या प्रकारे आम्ही करू शकू. धन्यवाद.
साहेबांनी काय आश्वासन दिलं?
साहेबांनी या ठिकाणी खूप सुंदर आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष गावामध्ये येऊन मी जे दारू पाडण्याचं काम करतात किंवा दारू विकण्याचं काम करतात ते या ठिकाणी येऊन मी ते बंद करण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहेत संग्राम पाटील साहेब. आणि मलाही त्यांचं जे आश्वासन दिलेलं आहे त्यावर पूर्ण विश्वास आहे. ते एक प्रकारचे सिंगमच आहेत असं म्हणायलाही हरकत नाही. आणि ठाणेदार साहेबांची ही जी प्रक्रिया मला आज जाणवली ती खरंच उत्स्फूर्त आहे आणि ते याच्यावर नक्कीच मार्गक्रमण करतील अशी मला आशा सुद्धा आहे.
धन्यवाद.
काय सांगणार ताई, दोन शब्द? आपण साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
मला तर असं वाटतं की साहेबांना आम्ही भानखेड गावच्या महिलांनी निवेदन दिलं, पण साहेबांनी गावात येऊन हा दारूबंदीचा कार्यक्रम लवकरात लवकर बंद करावा मला असं वाटतं. आणि आमचा सगळ्या महिलांचा साहेबांवर विश्वास आहे की ते आमच्या गावात येऊन लवकरच दारू बंद करतील. धन्यवाद.
धन्यवाद.